Police vision टाइम्सला मिळालेल्या बातमीनुसार नॅशनल पेट्रोल पंपच्या कामगारांचा भरघोस पगारवाढ करण्यात आले. भारतीय कामगार सेनेच्या प्रयत्नाने दादर येथील नॅशनल पेट्रोल पंपमधील काम करणाऱ्या कामगारांची पगारवाढ करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष, शिवसेना नेते, खासदार, माजी केंद्रीय मंत्री अरविंद सावंत, सरचिटणीस व उपनेते सचिन अहिर, कार्याध्यक्ष अजित साळवी यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली व संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली ही पगारवाढ करण्यात आली. दोन हजार तेवीस ते दोन हजार सव्वीस या तीन वर्षांकरिता तीन हजार सहाशे इतकी पगारवाढ करण्यात आली. त्या व्यतिरिक्त मेडिकल अलाउन्स, ओपन डी आणि वेतनावर बोनस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर रजा व इतर सुविधाही देण्यात आल्या आहेत. यावेळी चिटणीस मयूर वनकर, सूर्यकांत पाटील आणि पेट्रोल पंपचे मालक चंद्रप्रकाश चंगोलवाला, युनिट कमिटी व कामगार उपस्थित होते.